खमंग झणझणीत आणि मस्त अशी बोंबील बटाट्याची भाजी बनवली आहे. भाजी दिसायला जेवढी सुंदर दिसत आहे त्याहीपेक्षा खायला खूप टेस्टी अशी लागते. सध्या बाजारामध्ये भाज्या खूप महाग झाल्या आहेत, त्यामुळे घरातील जे काही सामान आहे त्यात काहीतरी बनवलं तर खरंच भारी असं वाटतं. चला लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी एका कढईमध्ये 3 ते 4 बटाटे मस्त स्क्वेअरमध्ये कट केले आहेत आणि तेलामध्ये थोडेसे त्याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही बोंबील बटाट्याची भाजी बनवली तर ती अजिबात वशाट लागत नाही, खूप छान मस्त आणि टेस्टी अशी लागते. या ठिकाणी आपले बटाटे जोपर्यंत फ्राय होत आहेत तोपर्यंत मी थोडेसे जे बोंबील आहेत ते गॅसवरती ओबडधोबड असे भाजून घेतले आहेत. आता हे बोंबील आपल्याला छानपैकी 1 ते 2 पाण्याने मस्त धुवून घ्यायचे आहेत. ओबडधोबड बोंबील भाजून एकदा ती धुवून घेतले की त्यावर असणारी जी घाण आहे ना ती सर्व घाण निघून जाते. एका प्लेटमध्ये बोंबील काढून ते थोडेसे पानतुटे होऊ द्यायचे आहेत, म्हणजे त्यावर जे पाणी आहे ते हलकंसं सुकू द्यायचं आहे. तोपर्यंत आता आपण बटाट्याच्या फोडी ज्या आहेत त्या हलक्याशा फ्राय झाल्या की नाही ते पाहूयात. एका गॅसवरती बोंबील भाजणं आणि एका गॅसवरती बटाटा वगैरे फ्राय करणं असं जर केलं तर स्वयंपाक जो आहे तो पटपट आवरतो. बटाट्याच्या फोडी हलक्याशा गोल्डन कलरला आलेल्या आहेत तर त्या कढईतून बाहेर काढून घ्यायच्या आहेत आणि जे बोंबील आपण पानतुटे होण्यासाठी ठेवले होते ते आता या तेलामध्ये घालायचे आहेत. या बोंबीलला मस्त असं सोनेरी रंग येईपर्यंत छान कुरकुरीत असं तळून घ्यायचं आहे. हे तळलेले बोंबील नुसते खायलाही खूप भारी आणि छान मस्त असे वाटतात आणि भाजीमध्ये जेव्हा टाकतो तेव्हा त्याचा खूप वशाळ असा वासही येत नाही. खूप छान आणि मस्त अशी टेस्ट भाजीला येते. बोंबील काढून घेतल्यानंतर तेलामध्ये आपल्याला थोडासा कांदा टाकायचा आहे. कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता, त्याने काही फरक पडत नाही. त्यानंतर या ठिकाणी खोबरं किसून घेतलं आहे, 1 वाटी खोबरं, 2 चमचे खसखस, खूप सारा लसूण आणि थोडेसे कढीपत्त्याचे पाने आणि कोथिंबीरीचे पानं हे आपल्याला थोडीशी कोथिंबीर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायची आहे. तोपर्यंत कांदा छान लाल झाला आहे, त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे आणि मस्त असं एकदा हलवून घ्यायचं आहे. या भाजीला फोडणी आपण जेवढी छान आणि मस्त देणार तेवढी ही भाजी चटकदार आणि सुंदर अशी होणार. तर या ठिकाणी मी 2 चमचे कांदा लसूण मसाला, 2 चमचे घरातला साठवणीतला मसाला आणि थोडंसं लाल तिखट टाकला आहे. साठवणीतला जो मसाला आहे ना तो थोडा तिखट आहे म्हणून लाल तिखट नाही टाकलं तरी चालेल, किंवा जर ते कमी तिखट असेल तर थोडंसं ॲड करायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद ॲड केली आहे, मसाला जळू नये म्हणून थोडं पाणी घातलं आहे आणि छानपैकी आपल्याला ही फोडणी सुंदर अशी हलवून घ्यायची आहे. जेवढी फोडणी आपली मस्त परतून जाईल तेवढी ही बोंबील बटाट्याची भाजी आपली छान होईल. हलकंसं याला तेल सुटायला लागलं की यामध्ये आपण जो तयार केलेला मसाला आहे तो ॲड करायचा आहे. सर्वात प्रथम आपण खोबरं आणि खसखस यांचंच वाटण जे आहे ते ॲड केलं आहे. मस्त असं हे जे वाटण आहे ते छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये कोथिंबीर थोडीशीच वापरली होती.
या दिवसामध्ये कोथिंबीर ही आपल्याला लवकर चांगल्या प्रकारे किंवा चांगल्या क्वालिटीची मिळत नाही, म्हणून कोथिंबीरीचाही वापर अगदी जेमतेमच केला आहे. मला वरून असं वाटलं की भाजी तिखट होणार नाही, म्हणून मी वरून थोडंसं लाल तिखट ॲड केलं आहे. मसाला परतण्यासाठी थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे. तर जे पाणी वापरणार आहोत आपण ते गरमच पाणी वापरायचं आहे आणि छानपैकी हा मसाला कमीत कमी 5 ते 7 मिनिट मस्त असा परतून घ्यायचा आहे. जेवढा आपण मसाला छान परतून घेऊ तेवढी भाजीला जी टेस्ट आहे ती छान येणार आहे. अगदी छान तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतून झाला की यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जेवढी भाजी हवी आहे तेवढंच यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे आणि सर्व जो मसाला आहे तो छानपैकी या गरम पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. वरून चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. मीठ जास्त ॲड करू नका, बोंबील थोडेसे खारटच असतात म्हणून जेमतेमच मीठ ॲड करायचं आहे. आणि छानपैकी या भाजीला एक लो फ्लेमवरती उकळी काढून घ्यायची आहे. मसाला छान परतलेला असतो आणि यामध्ये आपण गरम पाणी ॲड करतो म्हणून या भाजीला उकळी जी आहे ती पटकन येते. मस्त अशी उकळी आल्यानंतर ही उकळी हलकीशी हलवून घ्यायची आहे आणि नंतर यामध्ये ज्या काही आपण बटाट्याच्या फोडी करून ठेवल्या होत्या त्या फोडी या रश्श्यामध्ये आपल्याला ॲड करायच्या आहेत. रश्श्याचे जे टेक्स्चर आहे ते तुमच्या आवडीनुसार ठेवायचं आहे. या ठिकाणी मी बोंबील आणि बटाट्याच्या फोडी सोबतच ॲड केले आहेत. तळून घेतलेले थोडेफार जे बोंबील होते ते मी खाण्यासाठी ठेवून दिले आहेत आणि बाकीचे यामध्ये ॲड केले आहेत. आता बोंबील आणि बटाटा दोन्ही आपण या रश्श्यामध्ये ॲड केलं आहे. तर मस्त अशी याला लो फ्लेमवरती 5 मिनिटाची एक उकळी काढून घ्यायची आहे. असं केल्याने बटाटा आणि बोंबील जे आहे ते हलकेसे शिजले जातात आणि मसाला जो आहे तोही छान शिजला जातो आणि जो भाजीला जो अर्क आहे ना तो खूप छान असा येतो. म्हणून आपल्याला 5 ते 7 मिनिट ही भाजी अतिशय लो फ्लेमवरती उकळून घ्यायची आहे. मध्ये मध्ये याला सतत हलवत राहायचं आहे. जसा जसा रस्सा उकळत जातो लो फ्लेमवरती तसं तसं किचनमध्ये या भाजीचा सुंदर असा सुगंध यायला लागतो. खूप वशाळा असा वास येत नाही, छान मस्त असा वास येतो. साधारणपणे 3 ते 4 मिनिट झाले की वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. 5 मिनिट ही रस्सा भाजी छान अशी सेट होण्यासाठी ठेवायची आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही याचा कलर बघू शकता. खूप सुंदर असा या भाजीला कलर येतो. खायला ही भाजी खूप छान आणि मस्त अशी लागते. तर अशी ही गरमागरम रसदार अशी बोंबील बटाट्याची भाजी खायला खूप भारी आणि खूप टेस्टी अशी लागते. भाकरी, भाजी, चपाती, भात कशासोबतही तुम्ही ही भाजी ट्राय करू शकता. दुसरी एखादी भाजी किंवा दुसरा एखादा पदार्थ बनवायची तुम्हाला गरजच पडणार नाही. आणि 5 ते 10 मिनिट झाले की भाजी जी आहे ती खूप छान मस्त अशी सेट होते. घरातील सर्वांनाच ही भाजी खूप खूप आवडते, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करून पहा. याप्रमाणे नक्की तुम्हाला आवडेल. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आयुर्वेदिक कुमकुमादी ऑइल, जगातलं number 1 face oil, no side effect, 100% Ayurvedic, कोणत्याही स्किन टाईपसाठी वापरता येते. लेडीज, जेंट्स, लहान मुले आणि वृद्ध कोणाच्याही त्वचेला व्यवस्थित सूट करते. चेहऱ्यावर येणाऱ्या ज्या सुरकुत्या आहेत त्याचे प्रमाण कमी करते, म्हणून 40च्या नंतर तर प्रत्येकानेच वापरावे असं हे शुद्ध केशरपासून बनवलेलं कुमकुमादी ऑइल 5 mlची बॉटल फक्त आणि फक्त 120 रुपयाला मिळते. 2 वर्ष हे तेल खराब होत नाही. बेस्ट रिझल्टसाठी संध्याकाळच्या वेळी चेहरा क्लीन करून हाफ ml oil चेहऱ्यावरती अर्धा मिनिट मसाज करून ॲप्लाय करायचे आहे. केशरच्या वापरामुळे सावळी त्वचाही छान नितळ होते. ऑर्डरसाठी दिलेल्या नंबरवर फक्त आणि फक्त व्हॉट्सॲप मेसेज करायचा आहे. डिटेल तुम्हाला तिथे मिळून जातील. Thanks for watching. Place your order.